हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओचा थंबनेल पाहून तुम्हाला कळलंच असेल की आजचा व्हिडिओ मी कशावरती बनवते. तर हो, जे मला निगेटिव्ह कमेंट करतात त्याच्यावरती आज मी व्हिडिओ बनवला आहे, कारण की आत्तापर्यंत दीड वर्ष झालं मी यूट्यूबवरती काम करते, तर निगेटिव्ह कमेंटवरती मी व्हिडिओ बनवला नव्हता. मी सुद्धा इग्नोर करत गेले होते. पण आपण इग्नोर करतो आणि तिथेच मोठी चूक करतो, कारण का ज्या त्यावेळेस त्या माणसाला, त्या व्यक्तीला उत्तर देणं सगळ्यात बेस्ट. म्हणून मी माझ्या आजच्या व्हिडिओतून सांगणार आहे की जिथे आपण चुकत नाही, जिथे आपण गलत काम करत नाही, सगळं व्यवस्थित करत असताना जर आपली मुद्दामहून कोणीतरी खोड काढत असेल तर त्याची जिरवल्याशिवाय राहायचं नाही. तर अशीच मला एक कमेंट आले. माझा शॉर्ट व्हिडिओ आहे आणि त्याच्यामध्ये मी दहा मिनिटाची किचनची क्लिनिंग दाखवले आणि तो व्हिडिओ माझा मिलियनपर्यंत गेला आहे. मिलियन त्याला व्ह्यूज आलेत, म्हणजे त्याच्या पुढेसुद्धा गेला आहे. आणि इतक्या छान छान कमेंट त्याच्यावरती मला केलेत. आणि ही जी कोण स्वाती पगारे आहे ना, तिचं नाव घ्यायला मी काही लाजणार नाही आणि आज तिची मी जिरवल्याशिवाय राहणार नाही आहे. तर तिची पहिली कमेंट अशी होती त्या व्हिडिओला की शी. आता ह्या बाईला इतकी जोराची शी लागली होती की ती माझ्या कमेंट बॉक्समध्ये येऊन शी करून गेली, घाण करून गेली. मला खंत वाटते की आपण भारत देशामध्ये राहतो आणि आपला भारत देश हागणदारी मुक्त दोन ऑक्टोंबर दोन हजार एकोणीसमध्ये घोषित केला आहे की आपला देश हागणदारी मुक्त झाला आहे आणि हिच्या घरामध्ये शौचालय नाही आहे. सरकारला मला सांगावं असं वाटतं की हिला पकडून घेऊन जा, अजून हिच्या घरामध्ये शौचालय नाही आहे, ही दुसऱ्यांच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन घाण करून येते. आता ह्या लोकांना अशीच भाषा वापरली पाहिजे, त्याशिवाय ह्यांची जिरणार नाही आहे. नाहीतर आज तिने मला कमेंट केले, उद्या दुसरं कोणाला तरी करणार. माझ्यासारख्या असंख्य महिला यूट्यूबवरती काम करण्यासाठी इच्छुक आहेत, काम करतायत आणि बिचाऱ्यांना असं जर घाणेरड्या कमेंट करून डिमोटिवेट केलं तर त्या काम करतील का? नाही करणार ना. म्हणून जे कोणी निगेटिव्ह बोलेल, निगेटिव्ह कमेंट करेल त्याला त्याच वेळेस उत्तर द्यायचं. आता ही बाई त्या एका कमेंटवरती न थांबता तिने पुढे जाऊन अजून एक कमेंट केली. तिचा माझा काहीही संबंध नसताना ही जर माझ्या नांगीवरती पाय देत असेल तर ही जी नांगी मी ठेचल्याशिवाय राहणार आहे का? तिच्या अंगामध्ये इतकी रग आहे, इतकी मस्ती आहे. तिला जर माझा व्हिडिओ आवडला नव्हता तर ती स्क्रोल करून पुढे जात होती ना, देवाने हात तर दिलेत तिला, तर जाऊ शकत होती. तर नाही, ती त्या कमेंट बॉक्समध्ये गेली, एक कमेंट केली ते केली, परत दुसरी कमेंट अशी करते की काय बाई फालतू दाखवते.
आता मला माझे जे सुरुवातीपासून माझे जे व्हिडिओ बघतायत त्यांना मला विचारायचं आहे, ललिताताई, काजल, अपूर्वा, ज्योतिताई, अशा खूप साऱ्या, पल्लवीताई, आता मी सगळ्यांची नावं इथे घेत नाही आहे, पण तुमचा मला अगदी सुरुवातीपासून सपोर्ट आहे. खूप जणी अशा आहेत, तर सॉरी मी सगळ्यांची नावं नाही घेऊ शकत, पण त्यांनी मला सांगावं की मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय फालतू असं दाखवलं आहे का? मी काही अश्लील शब्द वापरते, अश्लील व्हिडिओ बनवते, नग्न होऊन व्हिडिओ बनवते की शरीराचा जो भाग दाखवायचा नाही आहे तो भाग मी दाखवण्याचा प्रयत्न करते, यापैकी मी जर कोणतं काही करत असेल ना तर त्यांनी मला प्लीज सांगावं. एडिटिंग करण्यामागे मी तीन तीन चार चार तास घालवते का तर माझ्याकडून काही चुकीचा संदेश माझ्या व्ह्युअर्सना नको जायला, माझ्याकडून गलत शब्द नको जायला, म्हणून मी किती जपून वागण्याचा प्रयत्न करते. आणि एडिटिंग मागे मी इतका वेळ घालवते का तर मी माझं डेलीचं रुटीन दाखवते. आणि आपण आपली घरातली कामं करत असताना आपण कसंही वावरतो, खाली वागतो, ला खाली बसून लाद्या वगैरे पुसतो, कचरा काढतो. आणि जर आपण ड्रेस घातला किंवा मॅक्सी वगैरे घातले की आपले ड्रेसचे गळे पुढे जातात, आपल्या शरीराचा न दिसणारा भाग दिसू शकतो. म्हणून मी किती एडिटिंग मागे वेळ घालवते का तर असं काही गलत दिसायला नको म्हणून. आणि ही बाई मला फालतू बोलते, तर मला तिला विचारायचं आहे की तू सिद्ध करून देतेस का की मी काय फालतू दाखवलं त्या व्हिडिओमध्ये, किंवा तोच व्हिडिओ नाही आहे, आज माझ्या अडीचशेच्या वरती व्हिडिओ गेलेत, तर त्या व्हिडिओमध्ये कोणताही व्हिडिओ तू जाऊन बघ आणि मला सिद्ध करून दाखव की मी काय व्हिडिओमध्ये फालतू दाखवलं आहे, काय फालतूपणा केला आहे, तर ते मला सिद्ध करून तू दाखवच. तू ज्या कमेंट केलेस त्याला रिप्लाय मी तुझ्या भाषेमध्येच दिला आहे आणि आता मी जो रिप्लाय दिला आहे ना, आता जे मी तुला विचारले ना त्याच्यावरती सुद्धा मला आन्सर पाहिजे. आणि जर आता तुझे हात जर धजावत नसतील तिथे कमेंट करून द्यायला, म्हणजे रिप्लाय द्यायला तुझ्यामध्ये आता दम नसेल, तर मी तुला माझा ॲड्रेस देते, तू माझ्या इथे येऊ शकतेस. आणि ते सुद्धा जर होत नसेल ना तर मी येते तुझ्या घरी. माझ्यात इतका दम आहे, तुझी मी शब्दाने जिरवतेच, पण तुझ्या घरी येऊनसुद्धा मी तुझे जिरवेल. तू तुझा ॲड्रेस दे आणि तुला जर भीती वाटत असेल ना तर तुझ्या गोतावळ्याला घे, तुझ्या आईवडिलांना घे, नवरा असेल तर नवऱ्याला घे, मुलं असतील मुलांना घे समोर, भाऊ असेल बहीण असेल सगळ्यांना घे, पूर्ण गोतावळा घे. मी काही घाबरणार नाही आहे, कारण का मी कोणतं गलत काम केलेलं नाही आहे. तुझ्या फॅमिलीला पण कळू दे ना की आपली आई किंवा आपली मुलगी, आपली बायको, माझी बहीण की कशी गलत काम करते, कशी जे कामं करतायत, काही संबंध नसताना त्यांना कमेंट करते, त्यांना डिमोटिवेट करते, त्यांचे पाय खेचते. आज मला केले, उद्या किती जणांना करेल किंवा अजूनपर्यंत ते किती जणांना डिमोटिवेट करत आली असेल. हिचा इतका छान किचन होता किंवा ही स्वतःला खूप शहाणी समजते, खूप सभ्य समजते, तर तिच्यात दम असेल तर तिने ह्या सगळ्या प्रश्नांवरती मला उत्तर द्यावं.
कमेंटला उत्तर द्यायला तुझी फाटते, कारण का मी बघितलं एक दिवस दोन दिवस मी वाट बघितली, तू काही रिप्लाय दिला नाही आहेस, म्हणून मी आज तुझ्यावरती व्हिडिओ बनवते. आणि मला खरंच गरज वाटते तुझ्यावरती व्हिडिओ बनवणं, कारण का तुझ्यासारख्या जर अशा नालायक बायका असतील ना तर त्यांची अशीच जिरवली पाहिजे. आणि आता जर तुम्ही माझे व्हिडिओ कोणी बघत असाल आणि तुमच्या आजूबाजूला जर अशा घाणेरड्या बायका असतील ना तर काही न करता तुम्हाला गलत बोलत असतील, तुमच्याबद्दल गलत विचार करत असतील, दुसऱ्याला सांगत असतील, तर त्यांची ही अशी जिरवा. त्या ज्या त्यावेळेस जिरवणं सगळ्यात बेस्ट असतं, नाहीतर मग नंतर बोलून काही फायदा नसतो, वेळ गेलेली असते. आता तुम्ही सगळ्याजणी आजचा व्हिडिओ बघून बोलणार की ताई इग्नोर कर, जाऊ दे, असल्या बायकांकडे लक्ष नको देऊ. तर नाही, बिलकुल इग्नोर करायचं नाही. आता त्या कमेंटला ना मला एक एकीने उत्तर दिलं आहे, म्हणजे तिने सांगितलं आहे, त्याच्यामध्ये ती काय बोलते बघा, एल्सा नावाने तिची I D आहे आणि ती बोलते cute kitchen sister, your look is also very decent. Decent म्हणजे सभ्य, but your language is so scary, not decent. Scary म्हणजे भयभीत, भयानक. आणि नंतर पुढे बोलते इग्नोर the haters. का इग्नोर करायचं, why? Keep on doing nice work. तर तुला सर्वात आधी तू माझ्या किचनला क्यूट बोललेस, माझ्या वर्कला नाईस बोललेस, तर thank you. पण इग्नोर का करायचं, व्हाय, का इग्नोर करायचं मी तुला विचारते, कारण का आपण इग्नोर करतो आणि तिथेच फसतो आणि ह्यांची मस्ती वाढत जाते असल्या घाणेरड्या बायकांची. आणि परत तुम्ही माझ्या लँग्वेजविषयीसुद्धा बोलताय, माझ्या भाषेविषयी बोलताय, भयभीत आहे, भयानक आहे, म्हणजे सभ्य नाही आहे, शालीन नाही आहे. तर शालीन तर मी तुमच्यासारख्या माणसांसाठी आहे, म्हणजे सभ्यपणा ना माझा हा तुम्ही चांगला कमेंट करणाऱ्या व्यक्तींसाठी माझा सभ्यपणा असेल, पण माझी उगाचच कोणी खोड काढत असेल, माझी चुकी नसताना आणि काही संबंध नसताना जर अशा निगेटिव्ह कमेंट येत असतील तर त्यांची काही आरती करायची मी तर नाही करू शकत. मी अशी जिरवेल. आणि इथून पुढेही जर मला कोणाच्या निगेटिव्ह कमेंट आल्या तर त्यांना ह्याच भाषेमध्ये माझं उत्तर असेल. आता ही स्वाती नावाची बाई झाली आणि आणखी एक आरती नावाची आहे, तर तिलासुद्धा खूप उठाठेवी होत्या, म्हणजे काही बोलायला नाही आहे ना म्हणून ती माझे पूर्ण व्हिडिओ बघत होती आणि त्यातून माझ्या काही चुका निघतायत का तर ते बघत होते आणि तिला काही चुका न नाही भेटल्या ना म्हणून ती एकाच पॅटर्नचे ड्रेस घालतेस असं बोलायला लागली. तर बाई इथे मी काही फॅशन शो करत नाही आहे, मी माझं डेलीचं रुटीन दाखवते आणि घरी असणाऱ्या महिला काही फॅशनेबल कपडे घरामध्ये घालत नाहीत, तर डेलीचे जे आपले कपडे असतात ना, गाऊन किंवा आपले सिम्पल ड्रेस, तर ते घालतात, तसंच मी सुद्धा घालते. तुला जर माझ्याकडून फॅशनेबल ड्रेस घालायची जर अपेक्षा असेल ना तर मी ॲड्रेस देते आणि फॅशनेबल ड्रेस तू मला पाठवू शकतेस, मी नक्की वेअर करेल आणि तुला दाखवेल माझ्या डेलीच्या रुटीनमध्ये. आणि तू इतपत नाही थांबलीस तर तू अजून बऱ्याच काही काही कमेंट करायला लागलेस की तुझा फ्रीज इतका छोटा कशाला घेतला, म्हणजे अशा खूप साऱ्या तिने कमेंट केलेत. आणि परत पत्र्याचं घर बोलतेस तर सिमेंटचं घर बांध ना, तर बांधायला मी तुझी वाट बघत नाही आहे की तू बोलशील आणि तेव्हा मी घर बांधेल.
जेव्हा बांधायचे तेव्हा आम्ही बांधेल, नाही तर आम्ही पत्र्याच्या घरातच राहू. आम्हाला ते आवडतं खूप. तुला जर आवडत नसेल तर तू माझे व्हिडिओ बघू नकोस, तू स्क्रोल कर आणि पुढे निघून जा. आणि परत तू मी एक मागचा व्हिडिओ टाकला होता, तिथे ना मी पंपकिनच्या बिया न बोलता सूर्यफुलाच्या बिया बोलले. तर मला दोघी तिघी ताईने कमेंट केले की ताई त्या सूर्यफुलाच्या बिया नाहीत, पंपकिनच्या बिया आहेत. आणि हिनेसुद्धा केली, पण ही तिथपर्यंत नाही थांबली. परत ती पुढे जाऊन काय बोलते माहिती आहे का, आपण जे खातो ना ते आपल्याला माहिती असलं पाहिजे. तर तुला सांगायचं आहे की मी काही दगडं, माती, पानं, झाडं हे काही खात नाही, मी अन्नच खाते. आणि त्यावेळेस झाली असेल चुकी, शब्द आहेत आणि शब्दाची चुकी होतेच माणसाकडून. मी माणूस आहे आणि माणूस हा चुकतो आणि चुकतो त्यातूनच माणूस शिकतो. तर तू मला इतकं ऐकवायची काही गरज नव्हती. आणि तू जर इतकी ब्रिलियंट आहेस ना, तुझ्याकडून काहीच चुकी होत नसेल तर तू आज इथे नसतीस. आज तू मोठ्या हुद्द्यावरती असली पाहिजे होतीस, काहीतरी बिझनेसमॅन नाहीतरी आणखी काहीतरी. पण नाही, तू बसलीस दुसऱ्यांच्या चुका शोधत. तर ठीक आहे, शोध. तू जे व्हिडिओ बघतेस ना त्यातून माझं काही नुकसान नाही आहे, मला व्ह्यूज भेटतोय, त्याचा पैसा बनतोय. आणि राहिली गोष्ट निगेटिव्ह कमेंटची, तर त्याला मी त्या कमेंटना तुमच्या भाषेमध्येच उत्तर देते, त्याच्यामुळे त्याचा काही डाऊट नाही आहे. कारण की ना मी आता ह्या यूट्यूबवरती काम करायला लागल्यापासून ना बऱ्याच गोष्टी शिकले आणि खूप अनुभव घेतला. म्हणजे दीड वर्षामध्ये ना मला बराच अनुभव आला. कशी माणसं आपल्या या देशामध्ये वावरत आहेत, खास करून महिला, म्हणजे दुसऱ्याचं चांगलं झालेलं बघवत नाही, दुसरं पुढं गेलेलं बघवत नाही, घरातल्या चांगल्या गोष्टी सहन होत नाहीत बघून, मग अशा निगेटिव्ह कमेंट करायच्या. ह्या अशा बायका अजून आपल्या देशामध्ये आहेत, तर त्यांची अशी जिरवा. कारण की आता खऱ्याची दुनिया राहिलेली नाही आहे. लोकं इतकी वाईट झालेत ना की काही झाले लोकांना काही सांगू शकत नाही. आता तुम्ही नवीनच आताची गोष्ट पाहिली असेल, आपल्या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये दोन लहान मुलींवरती बलात्कार होतोय आणि अजून त्या नराधमाला शिक्षा होत नाही. तर मी काय म्हणते, ह्या ज्या रिकामटेकड्या बायका आहेत ना, आपल्या कमेंटमध्ये घाण करून जात आहेत, तर मला त्यांना सांगावंसं वाटतंय, तिथे तुम्ही तुमची आई घाला ना, तिथे जाऊन तुमचा ब्रिलियंटपणा दाखवा ना की तुम्ही किती हुशार आहात. त्या होऊ द्या ना नराधमाला शिक्षा, जा ना लढा तिथे जाऊन, इथे नका येऊ दुसऱ्यांच्या कमेंटमध्ये घाण करायला. आणि मला या व्हिडिओच्या मार्फत सांगायचं आहे की तुम्हाला माझेच नाही मग दुसरे कोणाचे जरी व्हिडिओ आवडत नसतील ना तर तुम्ही स्क्रोल करा आणि निघा. देवाने हात आपल्याला दिलेत, बोटं दिले तर स्क्रोल करून निघा. तुम्ही त्यांच्या कमेंटमध्ये किंवा माझ्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुम्ही निगेटिव्ह कमेंट करताय ना तर ते चुकीचं आहे. निगेटिव्ह कमेंट करून तुम्हाला काय भेटतं? वरून देव फुलं अर्पण करतो का? की पैशाच्या थप्प्या घरामध्ये तुमच्या येतात? काही नाही ना. पण उगाच दुसऱ्याला डिमोटिवेट करायचं. ह्या घाणेरड्या ज्या सवयी आहेत ना तर त्या सोडा आणि दुसऱ्याबद्दल चांगला विचार करा. जर आपण दुसऱ्याबद्दल चांगला विचार केलात ना तर आपल्या घरामध्ये चांगल्या आनंदाच्या गोष्टी घडतील. नाहीतर दुसऱ्याबद्दल जर वाईट विचार केला तर घरामध्ये सगळं आपलंच वाईट होतं, एवढं लक्षात ठेवा. तर आता इथे निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांसाठी मी खूप बोलले आणि माझे आता शब्द संपलेत.
आणि आता मी बोलणार आहे जे माझ्या व्हिडिओंवरती किंवा आणखी कोणाच्या दुसऱ्यांच्या व्हिडिओवरती पॉझिटिव्ह कमेंट करताना, तर तुम्हाला माहिती आहे त्याच्यामुळे आम्हाला किती एनर्जी मिळते, किती आनंद मिळतो त्यातून आणि आम्हाला काम करण्याची उत्सुकता निर्माण होते तुमच्या या एका पॉझिटिव्ह कमेंटमुळे. जर एखादा माणूस डिमोटिवेट झाला असेल, शून्यातून त्याला जर विश्व निर्माण करायचं असेल ना, तर आपले हे पॉझिटिव्ह शब्द खूप महत्त्वाचे असतात. म्हणून दुसऱ्याला नेहमी प्रोत्साहित करत राहा, दुसऱ्याबद्दल चांगला विचार करा, नेहमी आपल्या बाबतीतसुद्धा चांगलं घडेल, कारण का आपण दुसऱ्याबद्दल चांगला विचार करतोय ना म्हणून. आता मी इतके व्हिडिओ टाकलेत, म्हणजे दोनशेच्या वरती, म्हणजे अडीचशेच्या वरती जवळजवळ माझे व्हिडिओ गेलेत आणि नाईंटी नाईन पर्सेंट मला चांगल्या कमेंट आलेत आणि एक पर्सेंट अशा असतील की ह्या अशा घाणेरड्या कमेंट बायकांच्या आलेत, तर त्यांना उत्तर तर मी दिलं आहेच आणि तुम्हीसुद्धा असंच उत्तर देत राहा ही माझी अपेक्षा आहे. तर आता हे ते नाही, माझं मी पूर्ण शनिवारचं रुटीन तुम्हाला दाखवलं आजच्या व्हिडिओमध्ये आणि बरंच काही काही बोलून गेले. तर शनिवार झाल्यानंतर आता हे रविवारचं हेअर मास्क बनवला होता, रुद्रालासुद्धा लावला आणि मी माझ्या केसांनासुद्धा लावून घेतला रविवारी. अर्धा तास लावला असेल आणि नंतर केस धुतले. जर ह्या होम रेमेडी आपण घरी आपल्यावरती अप्लाय करत असू ना, तर त्याचा काही साईड इफेक्ट होत नाही, उलट त्यातून आपल्याला नॅचरल फायदा मिळतो. म्हणून ह्या ज्या होम रेमेडी आहेत ना केसांसाठी, चेहऱ्यासाठी, तर मी अप्लाय करत असते, काही नुकसान नाही, फायदाच होतो. तुम्हीसुद्धा घरी ट्राय करत राहा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.